Rashtrawadi काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या ठाण्यातील नाद या बंगल्यामध्ये रात्री बॉम्ब असल्याचा निनावी फोन आला आणि या फोनमुळे एकच खळबळ उडाली होती. त्यानंतर बॉम्ब शोधक पथकानं तपासणी केल्यानंतर काहीही निष्पन्न झालं नाही. मात्र दोन दिवसांपूर्वी मुंबईमध्ये आव्हाड यांच्यावरती हल्ला होण्याची शक्यता असल्याची माहिती वर्तकनगर पोलिसांकडून देण्यात आली होती. हितेश पांचाळ आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. हितेश, नेमकी काय माहिती प्राप्त झाली होती आणि त्यानंतर नेमकं काय काय घडलं?
नक्कीच प्रज्ञा, काल रात्री बारा साडेच्या सुमारास, बारा साडेबाराच्या सुमारास जितेंद्र आव्हाड यांना एक फोन अज्ञात व्यक्तीचा आला होता. त्यांच्या नाथ बंगल्यावर बॉम्ब आहे असं त्यांना कळवलं होतं. त्यानंतर तिथे वर्तकनगर पोलीस स्टेशन आणि बॉम्ब शोधक पथक त्या ठिकाणी आले होते आणि त्या ठिकाणी कुठलाही बॉम्ब आढळून आलेला नाही आहे. आणि त्या त्याच्यात दोन दिवसापूर्वी जितेंद्र आव्हाड यांना त्यांनी ट्विट केलं होतं, त्यामध्ये कोण अज्ञात व्यक्ती त्यांना मारण्याची धमकी देत होता. त्या त्यासाठीही काही जे लोक आहेत ते त्यांचा फोटो ते त्यांनी ट्विट केलं होतं. त्यानंतर आता आता त्यांच्या बंगल्यावर बॉम्ब असल्याची माहिती मिळाल्यानंतर आता वर्तकनगर पोलीस स्टेशन यांनी अशी माहिती दिली की कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी बंगल्यावर मध्ये बॉम्ब नाही आहे.
ठीक आहे हितेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.